भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नंदुरबार येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात नंदुरबार जिल्ह्यातील सामाजिक संस्था आणि शासनाच्या संयुक्त विद्यमाने कला संगम अंतर्गत नृत्यकला देवगिरी प्रांत विभागीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार. भगवान बिरसा मुंडांच्या 150वे जयंतीनिमित्त आदिवासी विकास विभाग आणि प्रगती फाउंडेशन आणि देवगिरी कल्याण आश्रम यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण महाराष्ट्रात जनजाती आदिवासींचे जे लोकनृत्य आहे, अशा वेगवेगळ्या 9 स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या विभागाची, देवगिरी विभागाची जबाबदारी देवगिरी कल्याण आश्रम आणि प्रगती फाउंडेशन मिळून इथे 100 स्पर्धक आले होते. त्यापैकी 35 स्पर्धकांची आता अंतिम स्पर्धा आणि त्यांची निवड करण्यात येते. यात प्रामुख्याने वाद्यनृत्य, वाद्य नृत्य, गायन, चित्रकला, रील्स बनवणं वगैरे अशी 9 स्पर्धा आहेत. याची अंतिम आज निवड होईल आणि या निवडीतून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी इथून स्पर्धक मग पुढे जातील. धन्यवाद.
नमस्कार, मी सूर्यदर्शन कैलासवासी मोहन दादा वळवी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आहे. देवगिरी प्रांत म्हणून आम्ही आदिवासी कला संगम, बिरसा कला संगम असं म्हणून आम्ही एक आदिवासींची जी ओळख आहे ती जगासमोर जावी या उद्देशाने आपण कैलासवासी मोहनदादा बहुउद्देशीय संस्था, आदिवासी जनजागृती संस्था यांनी मिळून इथं आपण ऑनलाईन अर्ज मागवले होते. ऑनलाईन अर्जामध्ये त्याच्यात पूर्ण आपलं देवगिरी प्रांतमध्ये 300 अर्ज आले. पण 300 अर्जातनं आम्ही 100 स्पर्धकांची निवड केली. 100 स्पर्धकामधनं आता विभागीय स्तरावरती आपण इथं 25 स्पर्धकांची निवड केली आणि या स्पर्धेतनं आपल्याला इतकीच अपेक्षा आहे की आमच्या आदिवासी समाजाच्या कुठं ना कुठेतरी नोंद होईल आणि आधीपासून चालत आलेल्या रूढी परंपरा आत्ताच्या पिढीला माहिती पडेल, यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे.
बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवला आहे. याच्यात 5 कला आहेत. मग त्याच्यामधलं मी चित्रकला या कलेवर आधारित देवमोगरा मातांचं चित्र काढलं आहे. गौण चित्र हे काढलं आहे मी आणि गौण चित्रामध्ये टिंब आणि रेषांचा वापर केला असतो, वेगवेगळ्या आकारांचा वापर केला असतो. या हे चित्र आधारित असतं आणि देवमोगरा माता ही आदिवासींची कुलदेवता आहे. देवमोगरा मातांकडे आपण आपल्या सुखासाठी नाहीतर नवस आपण जेव्हा ठेवतो तेव्हा धान्य आपण जेव्हा उगवतं तेव्हा आपण तिथं नवस ठेवतो आणि पहिले देवमोगरा माताकडे जातो आणि त्याच्यानंतर आपण ते धान्य खातो.
नमस्कार, माझं नाव
नमस्कार, मी ज्योती खैरनार, धुळे इथून नंदुरबार जिल्ह्यातील भगवान बिरसा कला संगम कला स्पर्धेसाठी विभागीय स्तरीयवरती स्पर्धा आयोजित केली आहे. मी चित्रकला या स्पर्धेतून सहभाग केलेला आहे. तर चित्रकला स्पर्धा असून सुद्धा अजून बाकी काही काही कला आहेत, जसं गायन आहे, हस्तकला आहे आणि नृत्य आहे. पुन्हा आता आधुनिकीकरण आलं आहे म्हणून मग रील्स वगैरे मधून सुद्धा आपलं आदिवासी कल्चर कसं दाखवता येईल याची स्पर्धाही आहे. तर ह्या इथं हा देवगिरी विभाग म्हणून इथं स्पर्धक म्हणून आलेले आहेत. धुळे, नंदुरबार, नाशिक वगैरे जिल्ह्याकडून स्पर्धक इथं आलेले आहेत. कला या स्पर्धेतून देवमोगरा माता ही नंदुरबार जिल्ह्यातील सर्वात जास्त पूजली जाणारी आणि आदिवासी लोकांची कुलदेवता म्हणून तिचं पूजन होतं. तर आणि तिला कणी माता म्हणून पण ओळखलं जातं. कणी माता का तर ती धान्याची देवी म्हणून पण ओळखली जाते. अशी प्रचिती आहे की जेव्हा आदिवासी लोकांना शेती करायचं माहीत नव्हतं, त्या देवमोगरा मातानेच शेती कशी करायची ही त्यांना लोकांना सांगितलं आहे. तर मी माझ्या कल्पनेतून देवीला जर धान्याचं स्वरूप कसं देता येईल हे दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मी एका वेगळ्या शैलीतून म्हणजे गोंड शैलीतून दाखवण्याचा प्रयत्न केला.
माझं नाव कांचनमाला काकडा राऊत. मी साक्री तालुक्यामधून नंदुरबारमध्ये बिरसा कला संगम इथे एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, तिथे आलेली आहे. आणि ह्या स्पर्धेमध्ये हस्तकला, नृत्यकला, चित्रकला अशा प्रकारचे विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रभरातून इथे ते स्पर्धक येऊन त्यांची कलाकृती सादर करीत आहात. तर मी इथे आज चित्रकला या विभागातून पार्टिसिपेट केलेलं आहे आणि माझी कलाकृती एम्ब्रॉयडरी ह्याच्यामधून एक आदिवासी स्त्री कशी आहे याचं सादरीकरण केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चित्रकलेमध्ये आदिवासी स्त्री ही कशी मुक्त आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.